आणि आता बातमी आहे लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय असं लक्ष्मण हाके म्हणतायत. राजकीय भावनेतून त्यांनीच बीड जिल्ह्याची बदनामी केल्याचं हाके यांनी म्हटलेलं आहे. तर लक्ष्मण हाके यांनी कुणावर निशाणा साधलाय हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण धनंजय मुंडे यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात होतं असं यावेळी हाके म्हणालेत. हाकेंनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे.
निश्चित टार्गेट केलं होतं असंच म्हणेन मी, कारण बीड जिल्हा बदनाम करण्याचं काम, बीड जिल्ह्याची तुलना बिहार बरोबर केली गेली, बीड जिल्ह्याची तुलना बीड म्हणजे गुन्हेगारी असं जे एक समीकरण आहे त्याला लाखो लोकांनी आपल्या उपस्थितीमधनं आपल्या आचरणामधनं टाकून दिलेलं आहे. लाखो लोक इथं येत आहेत, त्यामुळं कृपया महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्याची बदनामी थांबवा आणि हे पण रूप एकदा बीड जिल्ह्याचं महाराष्ट्राला कळू द्या.